नमस्कार, मी आज खांद्याविषयी बोलणार आहे. त्याला शोल्डर जॉईंट असंही म्हणतात. आणि खांद्यामध्ये सगळ्यात जास्त जो कॉमन प्रॉब्लेम आम्ही बघतो ऑर्थोपेडिक्समध्ये तो आहे सांधा चिकटणे, गोठणे, Frozen shoulder. त्याला टेक्निकली ॲडेझिव्ह कॅप्स्युलायटिस असं म्हणतात. याच्यामध्ये पेशंटला काय होतं तर हा जो सांधा आहे, जो बॉल आणि सॉकेट आहे, हा चिकटून जातो, गोठतो, हलत नाही आणि मग खूप पेन होतं. जास्त करून पेशंट दुखतं, पेन होतं यासाठी येतात आणि त्यांचे जे डेलीचे काय ॲक्टिव्हिटीज असतात, केस करणे, साडी घालणे किंवा शर्ट घालणे, हे त्यांना जमत नाही, मुवमेंट होत नाही, तो स्टीफ होतो, चिकटतो आणि डे टू डे ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांना खूप त्रास व्हायला लागतो. काही वेळेला तर जोरात झटका लागला तर चक्क डोळ्यातनं पाणी येतं आणि पेशंटला रात्री झोप येत नाही. अशा पेशंटला आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्यांना क्लिनिकली एक्झामिन करतो आणि हे क्लिनिकल एक्झामिनेशन हे डायग्नोसिस होऊ शकतं. आणि इतक्या सहज पद्धतीने आम्ही ते डायग्नोसिस केल्यानंतर मोस्ट ऑफ the पेशंट्सला आम्ही फिजिओथेरपी, विदाऊट सर्जरी, मेडिसिन्स आणि दिनचर्यामधले काही बदल याच्याने ही ट्रीटमेंट पूर्ण होऊ शकते. सांधा चिकटण्याचे अनेक कारणं आहेत. एक महत्त्वाचं कारण आहे ट्रोमा, फ्रॅक्चर आणि फ्रॅक्चरच्या व्यतिरिक्तही अनेक लोकांना हा त्रास होतो आणि त्याचं महत्त्वाचं कारण आहे डायबिटीस. अनेक पेशंटला इनफॅक्ट आमच्याकडे आल्यानंतर कळतं की यांना डायबिटीस आहे, कारण आम्ही लिहून देतो की यांची शुगर चेक करणं गरजेचं आहे. तर Frozen shoulder जर आपल्याला असेल तर पहिले शुगर चेक करणं खूप खूप गरजेचं आहे. प्रत्येक वेळेला मार लागणं, फ्रॅक्चरमुळेच हे होतं असं नाही आहे. तर काही वेळेला आपले जे शोल्डर्स आहेत त्यातले जे मसल्स आहेत ते जर वीक असतील, इम्बॅलन्स असेल तर जी मुवमेंट स्मूथली व्हायला पाहिजे ती अशी व्हायला लागते, त्याला आम्ही इम्पिंजमेंट म्हणतो आणि घासायला सुरुवात होते, आतमध्ये जखमा होतात, त्या भरताना चिकटतात आणि सांधा गोठतो. आणि बऱ्याचशा वेळेला पेशंट निग्लेक्ट केल्यामुळे ते घर्षण जास्त वाढल्यामुळे त्यांचा तंतू फाटतो, त्याला रोटेटर कफ टेअर असं म्हणतात. यांना आम्ही काय करतो तर क्लिनिकली आम्ही बघतो की रोटेटर कफ टेअर आहे की नाही आणि ते सहज बघता येतं. प्रत्येक वेळेला MRI किंवा एक्सरे लागतातच असं गरजेचं नाही आहे. आणि ज्यांना रोटेटर कफ टेअर नाही आहे त्यांना फिजिओथेरपी, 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 शास्त्रीय पद्धतीचे व्यायाम याच्याने खूप छान रिलीफ मिळतो. आणि बऱ्याचशा लोकांना ह्या ट्रीटमेंटमधनं किंवा ह्या त्रासातनं बाहेर यायला 2 महिने लागतात, 3 महिने लागतात, 6 महिने लागतात, पण तो नक्की त्यातनं बाहेर येतो. म्हणून थोडासा धीर ठेवणे, कंटिन्युअस व्यायाम करत राहणे, शुगर मॉनिटर करणे आणि बऱ्याच वेळेला हा सेल्फ लिमिटिंग डिझीज असल्यामुळे हा बरा होतो. काही पेशंट बरे होत नाहीत हे सगळं प्रामाणिकपणे करूनसुद्धा, मग त्यावेळेला वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स ह्या सहज उपलब्ध आहेत ज्यातनं हा 100% बाहेर येऊ शकतो.
मेन म्हणजे आम्ही काय करतो, काही वेळेला आम्ही एक सिम्पल एक इंजेक्शन देतो सांध्यामध्ये, त्याच्याने दुखणं कमी होतं आणि फिजिओथेरपी करायला मदत होते. काही वेळेला आम्ही जे सलीन नसेतनं देतो ते आम्ही जॉईंटमध्ये देतो, त्याला हायड्रोडायलेटेशन असं म्हणतात. काही पेशंट्सला भूल देऊन आम्ही सांधा फिरून घेतो आणि काही वेळेला अगदी हजारातनं एखादा पेशंट असा असतो की त्याला तरीही रिलीफ मिळत नाही, मग तो घाबरतो, तो मग आयुर्वेदिक, होमिओपॅथी, लेप लावणे, चोळणे, शेकणे आणि बऱ्याचशा गोष्टी करत राहतो ज्याच्याने त्याला फरक पडत नाही. तर घाबरून जाण्याचं कारण नाही. 2 टाक्याने आम्ही आत जातो, दुर्बिणीने चिकटपणा काढतो, सांधा फिरून घेतो आणि त्याला चक्क पहिल्यासारखी मुवमेंट येते. तर फिजिओथेरपीनेच बरेचसे लोक बरे होतात 90%. काही टक्के लोकांनाच इंजेक्शनं किंवा मॅनिप्युलेशन किंवा सर्जरी लागते. तर जर आपल्याला असा त्रास असेल तर शोल्डरचे जे स्पेशलिस्ट आहेत, ऑर्थ्रोस्कोपीचे जे शोल्डरचे स्पेशलिस्ट आहेत, त्यांचा जर आपण सल्ला घेतला तर यातनं आपल्याला खूप छान रिलीफ मिळू शकतो.